कोणतंही स्टील न वापरता हे मंदिर उभारलेलं आहे. भूकंप जरी आला तरी या मंदिराला काही धोका नाहीये. नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत पुण्यातील सर्वात फेमस आणि सर्वात मोठ्या मंदिरामध्ये, म्हणजेच swaminarayan मंदिरामध्ये. हे मंदिर आहे कात्रज शहरापासून सुमारे साडेपाच किलोमीटर अंतरावरती आंबेगाव narhe या ठिकाणी. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण हे मंदिर कसे आहे, काय वैशिष्ट्य आहे, या सर्व गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि हे मंदिर कसे आहे ते पाहून घेऊया. swaminarayan मंदिर हे पुण्यातील कात्रज शहरापासून सुमारे साडेपाच किलोमीटर अंतरावर narhe आंबेगाव या ठिकाणी आहे. मंदिर आणि मंदिराचा सर्व परिसर अतिशय सुसज्ज असून एक फारच सुंदर मंदिर पाहिल्याचा आपल्याला अनुभव येतो आणि आपले मन प्रफुल्लित होते. या मंदिराचा संपूर्ण परिसर हा एकूण सत्तावीस एकरमध्ये पसरलेला आहे. त्यामुळे तुम्हाला या मंदिराच्या बाजूला छान आणि सुंदर असे गार्डन पाहायला मिळेल. या गार्डनमध्ये आकर्षक अशी फुलांची झाडे पाहायला मिळतात. मुख्य मंदिराच्या पायऱ्या चढून वर गेल्यावर तुम्हाला आकर्षक असे थक्क करणारे मंदिराचे कोरीव काम दिसेल. मंदिराच्या प्रत्येक खांबावरील कोरीव काम पाहतच राहावे असे आहे. मंदिराच्या मुख्य मार्गाने पुढे जाताच मंदिराच्या गर्भगृहातील आकर्षक कोरीव काम आणि सभामंडप आपल्या नजरेस पडतो.
आतमध्ये गेल्यावर छतावर आकर्षक असे झुंबर लावलेले दिसते. मुख्य मंदिरात swaminarayan यांची संगमरवरी दगडातील आकर्षक अशी मूर्ती असून यासोबत राधाकृष्ण यांच्या पण इथे सुंदर अशा मूर्त्या आहेत. या मूर्त्या पाहून आपले मन प्रसन्न होते. मंदिरातील खांबांवर सुबक आणि सुंदर असे कोरीव काम पाहायला मिळते. मुख्य मंदिरातून बाहेर पायऱ्या उतरून खाली आल्यावर आपल्याला श्री नीलकंठवर्णी अभिषेक मंडप लागतो. तिथे आपल्याला वारकरी संप्रदायातील संतांसोबतच श्री सीताराम, श्री विठ्ठल रुक्मिणी आणि श्री शिवपार्वती या देवी देवतांच्या मूर्त्या सुद्धा पाहायला मिळतात. मंडळी, दर्शन करून मी आता मंदिरातून बाहेर आलेलो आहे. सकाळची वेळ असल्यामुळे छान असं दर्शन झालेलं आहे, गर्दी कमी आहे. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर या भव्य दिव्य मंदिराचे कोरीव काम तुम्ही पाहू शकता. या मंदिराच्या भिंतींवरती महाभारतातील पात्र साकारलेली आहेत. ती सर्व पात्र आपल्याला पाहायची आहेत. त्याचबरोबर या मंदिराचं सर्व कोरीव काम पण पाहायचं आहे. चला तर आपण पुढे जाऊया आणि या भव्य दिव्य मंदिराचं कोरीव काम आणि ही सर्व पात्र पाहून घेऊया. मंदिराच्या बाहेरच्या बाजूला भिंतींवर सुंदर असे कोरीव काम पाहायला मिळते. याचबरोबर आपल्या hindu धर्मातील प्राचीन ग्रंथ म्हणजे रामायण आणि महाभारत यातील पात्र पाहायला मिळतात. हे सर्व कोरीव काम आणि मंदिराच्या बाह्य भिंतींवरील या सर्व शिल्पाकृत्या आपले मन मोहून घेतात. भारत आणि जगभरात अशी शेकडो स्वामीनारायणाची मंदिरे आहेत. त्यातीलच हे एक पुण्यातील मंदिर आहे.
मंडळी, या मंदिरामध्ये कोणतेही स्टील न वापरता हे मंदिर उभारलेलं आहे. राजस्थानी दगड कोरीव आकारामध्ये उभारून हे मंदिर बांधलेलं आहे. साधारण शंभर वर्ष टिकेल असं हे मंदिर आहे आणि त्याचबरोबर हे मंदिर अर्थक्वेक रेजिस्टन्स आहे, त्यामुळे भूकंप जरी आला तरी या मंदिराला काही धोका नाही आहे. हे पुण्यातील नावारूपास येणारे अतिशय सुंदर आणि भव्य असे मंदिर आहे. त्यामुळे इथे एकदा तरी प्रत्येकाने भेट दिलीच पाहिजे. या मंदिरामध्ये सुट्टीच्या दिवशी खूप गर्दी पाहायला मिळते. या मंदिरासोबतच मंदिराचा परिसर खूपच सुंदर आहे. संध्याकाळच्या वेळी सहा नंतर या मंदिरात आकर्षक अशी रोषणाई केली जाते. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी हे मंदिर पाहणे हे खूपच नयनरम्य असते. मंदिराच्या परिसरातच मनोरंजनाची काही साधने आहेत. लहान मुलांसाठी बोटिंगची ॲक्टिव्हिटी सुद्धा इथे उपलब्ध आहे. मंडळी, मंदिराच्या परिसरातून बाहेर आल्यानंतर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता प्रमुख स्वामी प्रार्थनागृह आहे आणि परत जर इकडे पाठीमागे बघितला तर मंदिराचं उपहारगृह आहे आणि माझ्या समोरच्या बाजूला डाव्या बाजूला फोर व्हीलर पार्किंग आहे आणि उजव्या बाजूला टू व्हीलर पार्किंग आहे. मोफत पार्किंग आहे, तुम्ही इथे मोफत गाड्या पार्क करू शकता. पार्किंगसाठी इथे मंदिर प्रशासनाने दुचाकी आणि चारचाकी वाहनांसाठी अशी ही प्रशस्त जागा विनामूल्य उपलब्ध करून दिली आहे. असे हे मंदिर पाहिल्यावर मनाला एक आत्मिक समाधान मिळते. तर मंडळी, हे मंदिर पाहिलेलं आहे, या मंदिराचा आजूबाजूचा परिसर पाहिलेला आहे. छान असं मंदिर आहे, तुम्ही या मंदिराला नक्की भेट देऊ शकता. या मंदिराची वेळ सकाळी साडेसात ते बारा आहे आणि संध्याकाळी चार ते आठ आहे. तर या वेळामध्ये तुम्ही या मंदिराला भेट देऊ शकता. मंडळी, हा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतोय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.